तर बघा मागच्या पार्टमध्ये आपण हा पार्ट बनवून घेतलेला आहे. बघा पॅक करून घेतले आहे मी सगळ्या बाजू. आपण दोन पार्ट बनवून ठेवले होते बघा, एक डिझाईनचा हा वरचा आणि खालून आपण प्लेन बनवला होता. ते दोन्ही आता मी पॅक करून घेतलेले आहे. आता त्याच्यावर आपल्याला थोडंसं काम करायचं बाकी आहे. बघा आपल्याला साईडने एक कमान बनवायची आहे छोटीशी. बघा तर आता तीन नंबरचा मोती आपण त्यातून सुईवरती काढून घ्यायची आहे. मी जरा खालून सुईवरती काढून घेते, जेणेकरून जी गाठ असेल ती खालच्या दिशेने जाईल त्यासाठी. तर बघा आपल्याला तीन नंबरच्या मोत्यामध्ये सुई काढायची आहे. बघा तीन नंबरचा मोती, त्या तीन नंबरच्या मोत्यातून आपण सुई पुढे काढून घ्यायची आहे. तिथून आपण पूर्ण चौकोनाला आपण एक लाईन बनवणार आहे. तर त्यासाठी बघा एक सफेद मोती घ्यायचा आहे, एक लाल मोती घ्यायचा आहे आणि एक परत सफेद मोती, असे तीन मोती घ्यायचे आहेत आपल्याला. बघा असे तीन मोती घेतले आणि बघा जिथून आपण सुई काढली त्याच मोत्यातून आपल्याला सुई पुढे काढून घ्यायची आहे. त्याचा एक गोल तयार करायचा आणि तिथे एक चौकोन तयार. तर बघा आपला हा उभा चौकोन तयार होतो. असा उभा करून घ्यायचा आहे आपल्याला, उभ्या दिशेने करायचा आहे. आता बघा सुईवरती काढून घ्यायची आहे सफेद मोत्यामधून आणि तसंच आपल्याला जसा हा चौकोन पूर्ण केला त्याच पद्धतीने एक लाईन पूर्ण करून घ्यायची आहे आपल्याला. आता एक लाल मणी आणि एक सफेद मणी घ्यायचा आहे, असे दोन मणी घ्यायचे. वरच्या दिशेने लाल मणी येणार आहेत सगळे आणि खाली जे असणार आहे ते सफेद मोती असणार आहे. बघा ह्या मण्यातून आपण सुई बाहेर काढून घ्यायची आहे. बघा इथे ना तुम्ही आधी पार्ट हा जोडू नका, ही डिझाईन जी मी बनवते ती आधी बनवून घ्या आणि मग पार्ट जोडा तो खालचा, कारण थोडंसं कठीण जातं जोडून घेतल्यावर, तर त्यामुळे मी विसरले ते. पण तुम्ही आधी ही डिझाईन करून घ्या, वरची कमान जी आहे ती करून घ्या आणि मग खालचा जो पार्ट आहे तो तुम्ही जॉईन करा, म्हणजे जरा सोपं जाईल हे बनवायला. आता बघा पुढचा आपण चौकोन तयार करून घेऊ. सेम करायचा आहे, वरच्या बाजूने सगळे लाल मणी घ्यायचे आहे आणि मध्ये सगळे सफेद मणी घ्यायचे. आता परत आपण सफेद मणी आणि एक लाल मणी घेतला आहे.
ही झाली तिसरी लाईन तयार आपली, तिसरा चौकोन तयार झाला. आता परत सुई फिरवून घ्यायची आहे पुढे आणि बघा आडवी काढून घ्यायची आहे पुढे. आता आडव्या दिशेने ही इथली आपली समोरची तेवढी लाईन पूर्ण झाली. आता इकडनं आपल्याला सगळीकडे तसंच सेम करायचं आहे इथे ह्या तीन नंबरच्या मोत्यापर्यंत, तीन नंबरचा मोती तिथपर्यंत आपल्याला करायचा आहे. बघा इथे जसे तीन चौकोन केले त्याच पद्धतीने कंटिन्यू असंच करत जायचं आहे आपल्याला, पूर्ण लाईन पूर्ण करायची. बघा तर आता मी इथे आपण सुरुवात तीन केली सुरुवातीचे आणि मग ही एक बाजू पूर्ण केली. इथंपर्यंत पूर्ण करून घ्यायचं आहे आपल्याला. पुढे जरा डिझाईन वेगळी आहे तर बघा मी तुम्हाला दाखवते. आपण आता वरती थोडीशी डिझाईन करणार आहे, त्यासाठी आता आपल्याला दोन मणी घ्यायचे आहे, एक सफेद आणि एक लाल मणी घ्यायचा आहे. बघा जसं सुरुवातीपासून आपण घेत आलो आहे त्याच पद्धतीने, फक्त पुढे जरा बदल करायचा आहे, तो तुम्हाला दाखवतेच मी. बघा हा एक इथला चौकोन पूर्ण झाला. आता सुईवरती काढून घ्यायची सफेद मण्यातून. बघा आता एवढं पूर्ण करून घेतलं आहे आपण. आता पुढे आपल्याला सगळे मणी सफेदच वापरायचे आहेत. जी पूर्ण लाईन जी आहे ती पूर्ण आपल्याला सफेद मण्यांचीच करायची आहे. मग नंतर आपण जसं जसं वरती करत जाऊ त्या पद्धतीने आपण कलर बदलणार आहे. तुम्हाला कळेलच कसा बदलायचा आहे ते. तर बघा हा एक चौकोन आपण सफेद मोत्यांचा पूर्ण केला. बघा एक सफेद मोत्यांचा चौकोन. आता त्याच पद्धतीने सगळ्या लाईन पूर्ण करायच्या आहे. बघा इथपर्यंत आपल्याला सफेदच मण्यांचे चौकोन तयार करून घ्यायचे आहेत. बघा ह्या पद्धतीने मी करून घेतलेले आहे ते पूर्ण जे सफेद चौकोन आहे ते आपण करून घेतले आहे. फक्त शेवटी जो आहे ना तो लाल मणी आपण तिथे वापरला आहे. त्याच पद्धतीने आता इथे पण तेच करणार आहेत आपण. तर बघा सफेद मणी घ्यायचा आहे आणि एक लाल मणी घ्यायचा आहे. जसं आपण शेवटी तो चौकोन तयार केला ना लाल मण्यांचा, तसंच करायचं आहे. बघा इथे बघा दोन्ही बाजूला सेम झालेला आहे. तिथे एक लाल मणी आणि इकडे पण एक लाल मणी आणि मध्ये सगळी लाईन आपण सफेद मोत्यांची घेतलेली आहे. आता आपण ही इकडे राहिलेली आपण लाईन पूर्ण करून घेऊ, जशी केली होती, एक सफेद मणी एक लाल मणी, एक सफेद मणी एक लाल मणी, त्याच पद्धतीने पूर्ण करून घ्यायचे आहे.
बघा दोन मणी घेतले, एक लाल आणि एक सफेद, आणि हा इथला चौकोन आपण पूर्ण करायचा आहे. बघा हा झाला एक चौकोन पूर्ण. आता ह्याच पद्धतीने बघा इथे हा चौकोन पूर्ण केला, त्याच पद्धतीने सगळे चौकोन पूर्ण करायचे आहे ह्या पुढच्या तीन नंबरच्या मोत्यापर्यंत. बघा हे तीन चौकोन जे आहे त्याच्यावरती तिथपर्यंतच करायचं आहे आपल्याला. बघा या तीन नंबरच्या मण्यापर्यंत पूर्ण करून घ्यायचं आहे. तर बघा मी पूर्ण करून घेतलेला आहे, मी सांगितले त्याप्रमाणे. बघा अशी छोटीशी कमान केली आहे आपण साईडने. आता बघा आपल्याला ह्या मण्यात सुई काढायची आहे. बघा हा सफेद जो मणी आहे लाल मण्याच्या शेजारचा दोन नंबरचा चौकोन आपल्याला त्या मण्यात सुई काढून घ्यायची आहे. मी परत एकदा खालच्या मण्यापासून सुई काढून घेते वरती, म्हणजे जी गाठ असेल ती खालच्या खाली राहील. तर बघा सुई वरती काढून घ्यायची आहे. बघा इथे आपण ह्या मोत्यामध्ये सुई काढून घेतली आहे, दोन नंबरचा चौकोन जो आहे त्याच्यामध्ये. आता आपल्याला तिथून वरती काम करायचं आहे. तर बघा तीन मणी घ्यायचे आहे आपल्याला, त्यात दोन मणी लाल घेतले मी आणि एक सफेद, असे तीन मणी घ्यायचे आणि तिथे वरती तो चौकोन पूर्ण करायचा. बघा आपण पहिली चौकोन सोडून दिली आहे, दुसरा जो चौकोन आहे त्या चौकोनात आपण काम करतो आहे. आता बघा दोन्ही बाजूंनी आपल्याला तेच करायचं आहे, एक एक चौकोन कमी कमी करत जायचं आहे. आता असंच पुढे सुई काढून घ्यायची आहे. आपल्याला एक त्रिकोणी कमान तयार करायची आहे. मग प्रत्येक लाईनमध्ये एक एक चौकोन बाजूने सोडायचा आहे आणि शेवटी फक्त एकच चौकोन उरतो. तर बघा आता मी सुई पुढे काढून घेते आणि पुढे आता सगळे चौकोन सफेदच करायचे आहे. जसे आपण खाली चौकोन केले ना त्याच पद्धतीने आपल्याला पूर्ण चौकोन पूर्ण करायचे आहेत. बघा आता इथून पुढे सगळे चौकोन सफेदच मोत्यांनी बनवायचे आहे. बघा एक चौकोन मी पूर्ण केला. लक्षात घ्या प्रत्येक लाईनमध्ये दोन्ही बाजूचा एक एक चौकोन सोडत सोडत जायचा आहे. बघा आता इथपर्यंत आपल्याला सफेदच मोत्यांचे लाईन तयार करून घ्यायचे आहे आणि शेवटी फक्त एकच चौकोन उरला पाहिजे. बघा मी ही लाईन पूर्ण केली आहे. आता शेवटी दोन मोती घ्यायचे आहे लाल रंगाचे. जे शेवटचे कडाचे मोती असणार आहे ते लाल रंगाचे असणार आहे. लाल बॉर्डर आपण त्याला करणार आहे त्यासाठी, आणि मध्ये सगळे आपण प्लेन कलरचे मणी वापरणार. बघा या पद्धतीने निमुळती बाजू तयार होते आहे, त्रिकोण तयार होतो अर्धा. मध्ये तुम्हाला वाटलं एखादी डिझाईन करावी तर तुम्ही करू शकताय, स्वस्तिक किंवा एक चौकोन तयार होऊ शकतो त्याच्यामध्ये.
बघा आता त्या पुढच्या मण्यात सुई काढून घेतली. जसं मी सांगितलं दोन्ही बाजूंनी एक एक चौकोन सोडत जायचा प्रत्येक लाईनमध्ये आणि दुसऱ्या चौकोनातून सुरुवात करायची. तीन मणी घेतले. बघा ह्या दोन नंबरच्या चौकोनातून आपण सुरुवात केली. बघा अशी निमुळती बाजू तयार होते आहे. सुईवरती काढून घ्यायची आहे आणि परत त्याच पद्धतीने बनवत जायचं आहे. बघा आता परत इथे सफेद मोती घ्यायचे आहे सगळे आणि वरती वरती करत करत जायचं आहे. साईडने दोन दोन मोती सोडत जायचे दोन्ही बाजूंचे आणि दोन नंबरच्या चौकोनातून सुरुवात करायची. तर बघा ह्या पद्धतीने मी सगळं बनवून घेतलेलं आहे. बघा शेवटी फक्त एकच चौकोन आपण उरतो. बघा अशा पद्धतीने आपला झोपाळा तयार झालेला आहे. आता आपण त्याला ना एक दोरी लावून घेऊ ओढण्यासाठी, झुला ओढण्यासाठी आपण दोरी लावू. त्यासाठी बघा मी दोरा घेतला आहे वापरायला इथे. बघा मी ह्या खालच्या मण्यातून सुईवरती काढून घेतलेले आहे. दोरा वापरा इथे. आपल्याला आता हा झुला त्या कमानीला लावायचा आहे, त्यासाठी दोराच वापरा, पक्का दोरा घ्या. पण बघा मी इथे मणी ओवून घेतलेले आहे. तुम्हाला जशा पद्धतीने मणी ओवायचे आहेत त्या पद्धतीने विणा. मी लालच मणी घेतले आहे आणि सफेद असे मणी विणून घेतले आहे. बघा आपण ना झुल्याला ही हा जो झुला आहे आपण त्या कमानीला लावून घेऊ. बघा बघा या पद्धतीने असं ठेवून घ्या सेटसाठी. आणि आपल्याला म्हणजे तुम्हाला जेवढा हाईटचा पाहिजे असेल झुल्यासाठी तुम्हाला जितके मणी वापरायचे असेल तितके वापरा. अल्टरनेट कलर वापरले तरी चालतील, जसे तुम्हाला डिझाईन पाहिजे आहे त्या पद्धतीने. बघा इथे आपल्याला ह्या तीन मण्यांमधून सुईवरती काढून घ्यायचे आहे. बघा हा जो दोन्ही बाजूंनी दोन दोन नंबरचे चौकोन बघा त्या मण्यातून हे जे तीन मणी आहे ना या लाईनचे, त्या तीनही मण्यांतून सुई वरती काढून घ्यायची आहे. बघा इथे तुम्हाला हा झोपाळा कसा लावायचा आहे तुम्ही तुमच्या पद्धतीने लावू शकताय. अजून काही आयडिया असेल तुमच्याकडे त्या पद्धतीने तुम्ही लावू शकताय. बघा या तीनही मण्यांमधून सुई वरती काढली मी आणि आता परत आपण बाकीचे मणी वळून घ्यायचे आहे. बघा आपण हे बाकीचे मणी वळून घेतले.
इथे जरा व्यवस्थित काम करा तुम्ही. बघा व्यवस्थित पकडून ठेवा हा झोपाळा असं व्यवस्थित. आणि आता हे, हे बघा आपण मागच्या दोन मण्यांतून सुई खा वरती काढून घेतली होती, आता इथे आपल्याला खाली काढून घ्यायची आहे. बघा बघा या पद्धतीने अशी खाली काढून घ्यायची आहे आणि इथे गाठ देऊन घ्यायची आहे. असं व्यवस्थित पकडून ठेवायचा दोरा आणि गाठ द्यायची आहे, एक दोन गाठ द्यायच्या म्हणजे ते व्यवस्थित पॅक होईल. व्यवस्थित धरून ठेवा आणि गाठ द्यायची आहे इथे. आणि मग त्याच पद्धतीने आपल्याला दुसरा पण बाजूचा jhula, दुसरी पण लाईन आपल्याला तयार करून घ्यायची आहे. बघा मी दोन्ही बाजू जोडून घेतलेल्या आहे बघा, आणि आता jhula पूर्णपणे तयार झालेला आहे. तुम्हाला वाटलं झुल्याची साईज थोडीशी कमी करावी तर तुम्ही करू शकताय बघा. आता बघा आपण दोरी करून घेतली आहे, मी इथे दोरी करून घेतलेली आहे. आता ती दोरी आपल्याला त्या झोपाळ्याला लावायची आहे, जेणेकरून आपण ती झुल्या झुल्याला ओढण्यासाठी ती वापरता येईल आपल्याला. बघा अशी आधीच मी मणी वळून घेतले आहे दोऱ्यामध्ये आणि बस ती इथे झोपाळ्याला अटॅच करायची आहे. बघा मी ही दोरी लावून घेतलेली आहे मण्यांची आणि बस खाली आता फक्त गाठ मारून घ्यायची आहे आणि ती दोरी पॅक होणार आहे. खाली गाठ मारून घ्यायची आहे, एक एक दोन गाठ मारायच्या आणि ते पॅक होतं. बघा आपला jhula एकदम पद्ध एकदम चांगल्या पद्धतीने तयार झालेला आहे. बघा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा मला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच नवीन नवीन डिझाईन मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.